स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आता सकाळचे वाजले आहे सहा. सकाळचे सहा वाजले आणि माझी सकाळची गडबड झाली आहे. मला जायचं आज पिकनिकला. हो नाही करता करता शेवटी तयार झाले, कारण का मला हाताचा खूप त्रास होत आहे. एका हाताने कामाला प्रॉब्लेम होतो आणि हे म्हणे थोडंसं जा म्हणे, कारण का माझं सतत दुखणं चालूच आहे. हे चिकनगुनियामुळे खूप त्रास होतो. दवाखान्याला कंटाळले मी. तर डॉक्टर म्हणाले तसे जर थेरपी केली तर आराम पडतो, जसं मसाज असतो तर बघू आणि ते करायचंच आहे मला. पण थंडीमध्ये तोही एक त्रासच राहतो. तर इकडे माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. ही मेथी आहे, मेथी धुवून घेतली. सगळं मी रात्री निवडून ठेवलं होतं. इकडे टमाटर सगळं सगळं, कारण का कुठे जायचं म्हटलं का सगळ्यांचा स्वयंपाक करून जावं लागतं. तर आज करणाऱ्या मेथीचे पराठे. आणि मला ना अकडल्यासारखं होतं, त्याच्यामुळं मला उठल्यावर पूर्ण अंग शेकावं लागतं. शेकल्यानंतर मग माझ्या कामाची सुरुवात. तर त्याच्यामुळं मी पहिले सगळं छोटी मोठी तयारी करून घेतली आणि छोटी मोठी तयारी झाल्यानंतर पहिले चहा पिऊन घेते. चहा पिणं झालं की मग मला जे बघा आता मी कामं करत होते, म्हटलं चला सकाळी पटपट कामं करायचं जायचं, जसं तुम्हाला सांगितलं. तर हे बघा इथं येऊन बसले मी, इथे स्वयंपाक करते आणि माझ्या पायापाशी बसते. कसे कामं करायचे हे बघा, पाहून राहिले. स्वयंपाक करायचा आहे आणि इथं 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 मी उभी राहते आणि माझ्या पायाजवळ बसते अशी. सांगा काय करायचं रानू. आता सकाळचे सात वाजले आहे, सकाळपासून उठून बसले आणि एवढी थंडी लागते तरी इथंच बसून राहिली. भारी काम आहे बाईचं. तर चला आता मी चहा पिऊन पहिले आंघोळ करतो, आंघोळ केल्यानंतर मग स्वयंपाक करतो. तर फायनली झाली माझी आंघोळ आणि माझे जे स्वयंपाक आहे, जसे पराठे केले मी मेथीचे, भाजी केली आलूची आणि इकडे चालू आहे आपलं मसाले भात. कारण का पोरांना हवा होता मसाले भात, तर मम्मी म्हणे मसाले भातच कर. आणि मेथीचे पराठे पण केले मला टिफिनसाठी. तर इकडे मी माझा टिफिन पॅक करत आहे आणि एका साईडनं मसाले भाताची तयारी चालू आहे. तर ना असं सकाळचं काम राहतं. टिफिन माझा भरून घेते मी. इकडे एक साईडनं आलू मेथीची मोकळी भाजी केली. त्याच्यानंतर जसं तुम्हाला सांगितलं मेथीचे पराठे. आणि कबीरची सानंदची आज पॅरेंट्स मीटिंग होती, तर कबीर चालला होता, कारण का माझं जमत नव्हतं, मला इकडे तयारी करायची होती, नाहीतर नेहमी मीच जाते. पण यावेळेस कबीरला म्हटलं तू जा बघ, पेपर दाखवणार होते आणि रिझल्ट हा पुढच्या सॅटरडेला आहे, तो पुढच्या सॅटरडेला जाईन मी. तर इकडे मी मसाले भात फोडणी देऊन दिला आणि किचनमध्ये स्वयंपाक करेपर्यंत किती पसारा होऊन जातो तुम्हाला दिसत असेल. आणि असे भरभर माझे सकाळचे कामं चालू होते. आता वाजले होते साडेआठ. घड्याळीच्या काटा आणि माझ्या हाताची स्पीड अशी भरभर चालू होती, कारण का माझा हाताला प्रॉब्लेम होत होता, पण जायच माझी जायची इच्छा नव्हती. पण सगळेजण म्हणाले नागलोक कामठी इकडे जाणार होते, त्याच्यामुळे चला म्हटलं.
फायनली आता पूर्ण ग्लॅ गॅस बघा पूर्ण क्लीन झाला मस्त.
तिकडे आपला गॅस पूर्ण क्लीन झाला आहे, माझा टिफिनसुद्धा पॅक झाला आहे, रेडी झाला आहे.
पसारा. हा आपला टिफिन पॅक झाला आणि इकडे चालू आहे
तर आता मी करते पटपट निघायची तयारी. आणि ही बघा आपला मसाले भात झाला आहे, सोयाबीनचा केलेला आहे.
झाला आहे मस्त मसाले भात रेडी. इकडे आपले पराठे, भाजी आणि पूर्ण आता मस्त गॅस क्लीन.
इकडे पराठे, आलूची भाजी जे मुलांसाठी करून ठेवली, भाजी कोणीच खात नाही मसाले भात केला तर.
चला आता निघू, टाईम झाला.
तर इकडे आपला टिफिन झाला ready.
Hour later.
तर चला आलो आम्ही सगळ्या बाया ट्रिपसाठी झालो रेडी. आता मी व्हिडिओ जसा स्टार्ट केला तसे शांत झाल्या, नाहीतर ते कोंबड्याचा बाजार कसा असते तसाच चालू होता इथं. खरं पेशंट तर ड्रायव्हरचं ड्रायव्हरचा आता आमच्यासोबत जाईन तर एवढा कल्ला राहते. एक सात आठ घंट्याची ट्रिप आहे, पण सामान तर असं आहे जसे दोन दिवस बाहेरगावी राहायला चाललो.
किती वेळ होईल
ए मेकअपचं सामान म्हणजे रुमाल, दोन दोन स्वेटर पाहिलं तर तसेच येते वापस दरवेळेस.
वगैरे नाही आणलं स्वेटर वगैरे?
स्वेटर नाही लागते गाडीत थंडी, तिथे येताना खूप लागते. चला आता.
म्हणून नाही का खूप ओझं होईल म्हणून
हा नाही नाही, चला आता.
अरे बापरे,
ए आपापले पिशव्या सांभाळा, लेकरं तर नाही आहे, बिना लेकराची ट्रिप आहे ना, ओनली बाया.
एक मिनिट मोबाईल काढू दे मला. ओनली
ही जी आहे ना इतकी छान हिंदी बोलते ना, हिंदी मराठी. मैं बारीक हो गई म्हणते, <laughs> मैं बारीक हो गई म्हणते.
मी ना
बघा आमचं सामान इकडे सगळं आहे मस्त ठेवलेलं आहे ना.
हा झालं सुरू बस.
झालं. हम्म कोण म्हणन का पाच घंटेच्या असं दोन दिवसासाठी चाललो कुठं. तर आता निघालो आम्ही आमच्या ट्रिप जिथं आहे तिकडे आणि सगळ्या जणी आल्या. गाडी आम्हाला कॅन्डिडेट वेळेवरनं दुसरी ठरवायची होती, पण कॅन्डिडेट कमी होती म्हणून ही गाडी ठरवली, पण ही पण मस्त होती. आणि आता पहिला स्टॉप आहे आमचं नागलोक, नागपूरजवळून जवळच आहे. गुगलवर सर्च केलं तर इझी तुम्हाला मिळून जातील. खूप सुंदर आहे इथं. तर चला आता आतमध्ये जाऊ. मी नव्हतं बघितलं, यांनी बऱ्याच जणांनी बघितलं होतं याच्या आधी, पण मी पहिल्यांदा बघत आहे, तर त्याच्यामुळं आता निघतो आम्ही नागलोक बघायला. चला आलो इकडे नागलोक है ना. हम्म. आणि खूप भारी इथलं मस्त वातावरण आहे आणि सगळ्यात सुंदर सगळ्यात सुंदर आपली गौतम बुद्धाची मूर्ती आणि ते पण उभ्यानं खूप भारी वाटत आहे. चला चपला काढतो आणि मी इथे पहिल्यांदा आली. हे आलं याच्यापैकी आहे ना, तुम्ही आलाय हे बघा किती सुंदर आहे इथलं नागार्जुन, खूपच मस्त आहे. हे सगळे आले इथं, पण मीच उशीर आली आहे बघा. आणि ते सगळे आपले फोटो काढत आहे कुठे. खूप इथे पंचशीलचे झेंडे आहे, किती मस्त दिसत नादात आणि इथल्या वातावरणाच्या नादात बाई चप्पलच भरून गेली. याले म्हणते खूप सुंदर, हा खूप सुंदर लोकेशन आहे, पण खरंच मूर्ती तर खूपच सुंदर आहे.
विसर भोळेपणा. मी म्हटलं घातलं सगळ्यांनी चप्पल.
आणि इकडे सगळे हे बघा बाबासाहेबांचा फोटो, सगळीकडे पंचशिलाचे झेंडे आहेत.
नाही ग, राहू दे आता.
छान वाटत आहे इथंच, मस्त वाटू राहिलं. अजून दोन ठिकाणी जायचं आहे, नाही तर हा बघायचं.
की विहार आहे का इथे खूप छान. तिला चप्पल आणतपर्यंत.
चला आपण स्पेशल काढू बरं, असे कमी कमी मोजकं.
आता आम्ही चाललो आहे विहार बघायला.
हां
नागलोक मध्ये विहार पण आहे. चला आपण बघूया.
नक्की या तुम्ही नागपूरकर. मी तर आलीच नाही, हे सगळे आले इथं, दोन तीन वेळा आले. माझं इथं नाही, बाकी ठिकाणी गेले.
मी खूप वर्षानंतर आली.
हां खूप वर्षानंतर आले. तर हे सुंदर आतमध्ये विहार आहे नागलोकमध्ये आणि बघा इतकं छान आहे ना, खूप शांतता होती म्हणून मी आवाज बिलकुल म्यूट केला होता. तर इथलं हे विहाराचं दर्शन घेऊन आता निघातो आम्ही पुढच्या कामठीसाठी. तर बघा किती सुंदर आहे, नक्की या. नागपूरजवळ जे राहतात ते बरेच जण इथे येऊन गेले राहतात, पण जे बाहेरचे असतात तर त्यांनी पण इथं नक्की या, व्हिजिट करा, खूप छान आहे. तर आता निघालो आम्ही कामठीसाठी. आपण ड्रॅगन पॅलेस हे रोज येतात, यांचं ऑफिसचं काम इकडेच जास्त असते, कामठीले रोज येतात.
हो काय पा मी म्हटलं झेरॉक्स आणून दे काय म्हटले विचार.
आलो आपण ड्रॅगन पॅलेसला आणि बघा किती भारी आहे ना, मस्त वाटत आहे इथे. आपण इकडे इथे चपला काढतात. स्वच्छता बघा चालूला चालूच राहते, खूप भारी वाटते नाही का. आणि बरेच जण येतात इथे. बा तिकडे आलेल्या शाळेच्या ट्रिप येतात आणि दुरून तर इतकं भारी वाटतं ना, बघा किती सुंदर वाटतं इथं. आता चपला काढतो. चला आलो आपल्या ठिकाणी आता आपण. मस्त आहे ट्रिप आली आहे इथं, शाळेची ट्रिप आली आहे.
हम्म ट्रिप आहे येतात शाळेच्या.
हम्म.
ड्रॅगन पॅलेस जय भीम हे आहे नेमप्लेट.
जय भीमचं सुरुवातीला नेम प्लेट.
हम्म. सुंदर निसर्ग.
नागपूरचे लोक नेहमीच येतात इथं, नेहमीच.
हम्म. खूप सुंदर हिरवळ.
हे बघा हिरवळ किती सुंदर वाटते बघा, खूप सुंदर आहे. आलो आपण ड्रॅगन पॅलेसला आणि बघा किती भारी आहे ना, मस्त वाटत आहे इथे. लाइटिंग लावली रात्रीचं खूप सुंदर राहते. फुलं.
चला, हे येऊन राहिले हळूहळू. हा हा किती सुंदर वाटत आहे ना.
आल्यावर मन चांगलं.
किती सुंदर. तर इथे आम्ही सगळ्यांनी वंदना घेतली आणि इथे लायटिंगचं काम चालू होतं. दिसत असेल तुम्हाला, नवीन लायटिंग फिटिंग केली आहे आणि आतमध्ये खूप शांतता असते, खूप भारी वाटत होतं. तर कोण कोण इथं आलं नक्की सांगा.
पूर्ण राऊंड मारून आलो.
इकडे नाही जायचं आपल्याला, समोरूनच जायचं, तिकडे जायचं.
तिकडे जायचं आहे ना नाश्त्याला. चला, खूप स्वच्छता खूप आहे पण है ना, खूपच स्वच्छता आहे.
मेरे हाथ में ये दे दिया.
झोला, नाश्ते की थैली.
और सब ऐसे छोड़ के चले जा रहे हैं.
हम्म. तर आता इथे मस्त आम्ही सगळे मस्त चिवळासोबतच आणला होता मुरमुरे सगळं. तर इथं ताई मस्त चिवडा करत आहे आणि खूप मस्त करते. कोणचाही खाण्याचा पदार्थ तर तेच करतात आमच्या ग्रुपमध्ये कुठे जात असेल तर सगळ्यांसाठी छान चिवडा सोबत सगळं सामान आणलं होतं, चटईपासून सगळं सगळंच आणलं होतं. तर इथे सगळं मस्त चिवडा खाऊन मग आम्हाला पुढे जायचं आहे आणि पुढचं ठिकाण आहे छान आहे, पिकनिक स्पॉट आहे, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि इथे छान आम्ही रील बनवल्या, व्हिडिओ बनवले, हसी मजाक मस्ती केली. तर नक्की पुढचा पण व्हिडिओ बघा. तर आता करते मी व्हिडिओला इथेच एंड. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.